नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय विज्ञान यातील सहावा पाठ वनस्पतींचे वर्गीकरण या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, अ, ब व क या स्तंभाच्या योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी आपल्याला 3 स्तंभ दिलेले आहेत आणि याच्या जोड्या जुळवायच्या आहेत. तर पाहूया. 1 थॅलोफायटा याची ब स्तंभातील जोडी आहे, या वनस्पती प्रामुख्याने पाण्यात वाढतात आणि याचीच क स्तंभातली जोडी आहे शैवाल. त्यानंतर आहे ब्रायोफायटा, याची ब स्तंभातील जोडी आहे, या वनस्पतींना प्रजननासाठी पाण्याची गरज असते आणि क स्तंभातील जोडी आहे मॉस. त्यानंतर आहे टेरिडोफायटा, यातील ब स्तंभाची जोडी आहे पाणी व अन्न वाहनासाठी ऊती असतात आणि क स्तंभाची जोडी आहे नेचे. त्यानंतर आहे अनावृत्त बीजी, याची ब स्तंभातील जोडी आहे बियांवरील नैसर्गिक आच्छादन नसते आणि क स्तंभातील जोडी आहे सायकस. शेवटी आहे आवृत्त बीज, त्यातील ब स्तंभाची जोडी आहे फळांच्या आत बिया तयार होतात आणि क स्तंभातील जोडी आहे चिंच. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व विधानांची कारण मीमांसा स्पष्ट करा. आता या ठिकाणी आपल्याला विधान पूर्ण देखील करायचं आहे आणि त्याचं स्पष्टीकरण देखील द्यायचं आहे. कंसामध्ये आपल्याला पर्याय देखील दिलेले आहेत, पाहूया. अ, मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने रिकामी जागा या वनस्पतींचे असते. तर रिकामी जागी शब्द येईल थॅलोफायटा, कारण थॅलोफायटा या विभागात शैवाल या वनस्पतींचा समावेश करण्यात आला आहे. शैवाल ही वनस्पती जलीय असून तिचे शरीर तंतूंचे बनलेले असते, म्हणून थॅलोफायटा हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आ, वनस्पती सृष्टीचे उभयचर रिकामी जागा गटाला म्हटले जाते. तर रिकाम्या जागी योग्य पर्याय आहे ब्रायोफायटा, कारण ब्रायोफायटा गटातील वनस्पती ओलसर मातीत वाढतात, परंतु प्रजननासाठी मात्र त्यांना पाण्याची गरज भासते, म्हणून या वनस्पतींना उभयचर म्हटले जाते, म्हणून ब्रायोफायटा हे उत्तर अचूक आहे. त्यानंतर ई, टेरिडोफायटा वनस्पतीमध्ये अलैंगिक प्रजनन रिकामी जागा निर्मितीद्वारे तर लैंगिक प्रजनन हे रिकामी जागा निर्मितीद्वारे होते. तर रिकाम्या जागी शब्द येतील, पहिला येईल बीजाणू आणि दुसरा येईल युग्मक. तर याची कारण मीमांसा पाहूया. कारण टेरिडोफायटा विभागातील वनस्पतींच्या पानांच्या मागील बाजूस बीजाणू तयार होतात. यांच्या सहाय्याने वनस्पती तयार होणाऱ्या बीजाणूद्वारे अलैंगिक प्रजनन करतात. ही पद्धत ज्यावेळी पाण्याची कमतरता असेल त्यावेळी वापरली जाते, परंतु सर्व परिस्थिती अनुकूल असेल तर वनस्पती लैंगिक प्रजनन युग्मके तयार करून करतात.
त्यानंतर ई, नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणूपत्रांवर येणारी रिकामी जागा ही वनस्पती आहे. तर त्या वनस्पतीचं नाव आहे अनावृत्त बीजी. कारण केवळ अनावृत्त बीजी वनस्पतीच्याच विभागात नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणूपत्रांवर येतात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ, बीजपत्री उपसृष्टीचे वैशिष्ट्ये लिहा. उत्तर आहे 1, बीजपत्री वनस्पती बिया निर्माण करतात. 2, या वनस्पतीत प्रजनन क्रियेनंतर तयार झालेल्या बियांमध्ये भ्रूण व अन्नसाठा असतो. 3, या वनस्पतीमध्ये पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी स्वतंत्र ऊती असतात. 4, बीजपत्री वनस्पतीचे अनावृत्त बीजी आणि आवृत्त बीजी अशा दोन विभागात वर्गीकरण केले जाते. पुढचा प्रश्न आहे आ, एकबीजपत्री व द्विबीजपत्रीमधील फरक स्पष्ट करा. यातील फरक पाहून घेऊया. 1, या वनस्पतींच्या बियामध्ये एकच बीजपत्र असते. तर द्विबीजपत्रीमध्ये सांगता येईल या वनस्पतींच्या बियामध्ये दोन बीजपत्रे असतात. एक बीजपत्रीमध्ये खोड पोकळ, आभासी किंवा चकतीसारखे असते, तर द्विबीजपत्रीमध्ये खोड मजबूत व कठीण असते. 3, एक बीजपत्री वनस्पतीत तंतुमुळे असतात, तर द्विबीजपत्री वनस्पतीत सोटमूळ हे ठळक व प्राथमिक मूळ असते. 4, एक बीजपत्रीमध्ये फुले त्रिभागी असतात, तर द्विबीजपत्रीमध्ये फुले चतुर्भागी किंवा पंचभागी असतात. 5, एक बीजपत्रीच्या पानामध्ये समांतर शिराविन्यास असतो, तर द्विबीजपत्रींच्या पानामध्ये जाळीदार शिराविन्यास असतो. एक बीजपत्रीची उदाहरणे सांगता येतील बांबू, केळी, कांदा. तर द्विबीजपत्रीची उदाहरणे आहेत आंबा, वाटाणा. पुढचा प्रश्न आहे ई, नेचे या शोभिवंत वनस्पतीचे वर्णन करणारा एक परिच्छेद तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर आहे 1, नेचे ही एक शोभिवंत वनस्पती असून तिचा अबीजपत्री या उपसृष्टीत आणि टेरिडोफायटा या विभागात समावेश होतो. 2, या वनस्पतीमध्ये मुळे, खोड व पर्णिका असे सुस्पष्ट अवयव असतात, तसेच पाणी व अन्न वहनासाठी स्वतंत्र ऊती असतात. 3, या वनस्पतीमध्ये अलैंगिक प्रजनन हे बीजाणू निर्मितीद्वारे तर लैंगिक प्रजनन हे युग्मक निर्मितीद्वारे होते. 4, नेचे या वनस्पतीला फुले आणि फळे येत नाहीत. 5, या वनस्पतीमध्ये सुस्पष्ट अशी संवहनी संस्था असते. पुढचा प्रश्न आहे ई, स्पायरोगायरा या वनस्पतीचे वैशिष्ट्य लिहून आकृती काढा. तर आपण सुरुवातीला आकृती घेतलेली आहे, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील ही आकृती दिलेली आहे. तर त्या आकृती काढून त्यांच्या अवयवाला नावं द्यायची आहेत. आता या स्पायरोगायरा वनस्पतीची वैशिष्ट्ये पाहून घेऊया.
1. तलाव, झरे, संथ गतीने वाहणारे पाणी किंवा प्रवाह यामध्ये स्पायरोगायराची मुबलक प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. 2. स्पायरोगायरा हे हिरवे तरंगणारे तंतुरूपी शैवाल असून त्याचा अबीजपत्री या उपसृष्टीत आणि थॅलोफायटा या विभागात समावेश होतो. 3. पेशीच्या मध्यभागी केंद्रक असते. 4. प्रत्येक पेशीला पेशी भित्तिका असते. 5. हरितद्रव्य असल्याने त्या प्रकाश संश्लेषण करतात म्हणून त्या स्वयंपोषी आहेत. 6. स्पायरोगायराचे तंतू हे अशाखीय असून त्यामध्ये दंडाकृती पेशीची एक रांग दिसते. पुढचा प्रश्न आहे उ, ब्रायोफायटा या विभागातील वनस्पतींची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर आहे 1. या वनस्पती ओलसर मातीत वाढत असल्या तरी प्रजननासाठी मात्र त्यांना पाण्याची आवश्यकता असते, म्हणून या गटातील वनस्पतींना वनस्पतीसृष्टीचे उभयचर असे म्हटले जाते. 2. या वनस्पतींची रचना चपटी रिबिनीसारखी लांब असून त्यांना खरी मुळे, खोड व पाने नसतात. 3. ब्रायोफायटा या वनस्पती अबीजपत्री वनस्पती उपसृष्टीमध्ये येतात. 4. ब्रायोफायटा विभागातील वनस्पतीमध्ये पाणी व अन्नाच्या वहनासाठी विशिष्ट ऊती नसतात. 5. या वनस्पतीमध्ये बीजाणू निर्मितीद्वारे प्रजनन होते. 6. या वनस्पतीमध्ये मुळाऐवजी मुळांसारखे अवयव मुलाभ असतात. चौथा प्रश्न आहे सुबक व नामनिर्देशित आकृत्या काढून त्याविषयी स्पष्टीकरण लिहा. तर मर्केशिया, फ्युनॅरिया, नेचे, स्पायरोगायरा या चारींच्या आकृत्या काढायच्या आहेत, त्यांना योग्य ती नावे द्यायची आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण देखील लिहायचं आहे. तर पहिलं आहे मार्केशिया, तर याची देखील आकृती आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे, व्यवस्थित निरीक्षण करून घ्या. तर याचं स्पष्टीकरण पाहूया. 1. मर्केशिया वनस्पतीचा समावेश अबीजपत्री या उपसृष्टीत आणि ब्रायोफायटा या विभागात होतो. 2. या वनस्पती ओलसर जमीन तसेच जुन्या भिंतीवर वाढतात आणि मुख्यत्वे पावसाळ्यात हिरव्या रंगाच्या गालिच्याप्रमाणे दिसतात. 3. वनस्पतीच्या वरील पृष्ठभागावर वृंत असून त्याच्या टोकाशी बीजाणूधारी संपुटिका दिसून येते. 4. तसेच वनस्पतींच्या खालील पृष्ठभागावर अनेक मुलाभ दिसून येतात. 5. संपुटिका परिपक्व झाल्यावर त्यातून बीजाणू मुक्त होतात व त्याद्वारे अलैंगिक प्रजनन घडून येते. दुसरा आहे फ्युनारिया, याची देखील आकृती आपल्याला पाठ्यपुस्तकात दिलेली आहे, व्यवस्थित निरीक्षण करून घ्या. आकृतीतील अवयवांना किंवा त्याच्या भागांना नावे द्या. तर आता स्पष्टीकरण पाहूया. 1. ही वनस्पती पावसाळ्यात सामान्यतः जुन्या ओलसर भिंती, झाडांचे खोड तसेच ओलसर जमिनीवर आढळून येते. 2. फ्युनारिया वनस्पतीचा समावेश अबीजपत्री या उपसृष्टीत आणि ब्रायोफायटा या विभागात होतो. 3. बीजुकधारीमध्ये बीजाणूधारी संपुटिका असणारे वृंत दिसून येते. ही संपुटिका परिपक्व झाल्यावर बीजाणू मुक्त करते. या बीजाणूमुळे अलैंगिक प्रजनन घडून येते.
4. फ्युनारियामध्ये लैंगिक प्रजनन हे युग्मकांच्या संयोगाने होते, परिणामी बीजुकधारी वनस्पतीचा विकास होतो. 5. वनस्पतीच्या खालील बाजूस अनेक बारीक बहुपेशीय तंतूसारखे मुलाभ असून ते मुळांचे कार्य करतात. तिसरा आहे नेचे. तर स्पष्टीकरण पाहूया. 1. नेचे ही एक शोभिवंत वनस्पती असून तिचा अबीजपत्री या उपसृष्टीत आणि टेरिडोफायटा या विभागात समावेश होतो. 2. या वनस्पती थंड, ओलसर आणि सावली असलेल्या जागी मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. 3. या वनस्पतीमध्ये फुलांची तसेच बियांची निर्मिती होत नाही. 4. या वनस्पतींची मुळे तंतुमय असून ती जमिनीखाली खोडापासून वाढतात. 5. या वनस्पतीमध्ये पर्णिकेच्या मागील पृष्ठभागास असलेल्या बीजाणुधानी पुंजामध्ये बीजाणूंची निर्मिती होते व त्याद्वारे अलैंगिक प्रजनन घडून येते. 6. या वनस्पतीमध्ये पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी सुस्पष्ट अशी संवहनी संस्था असते. चौथा आहे स्पायरोगायरा. आकृती पाहून घ्या, स्पष्टीकरण पाहूयात. 1. स्पायरोगायरा हे हिरवे तरंगणारे तंतुरूपी शैवाल असून त्याचा अबीजपत्री या उपसृष्टीत आणि थॅलोफायटा या विभागात समावेश होतो. 2. पेशीच्या मध्यभागी केंद्रक असते. 3. स्पायरोगायरामध्ये सर्पिल हिरवी तंतुसारखी रचना असलेली हरित लवके आढळतात. तसेच या सर्पिल हरित लवकात अनेक पायरेनॉइड दिसून येतात. 4. प्रत्येक पेशीला पेशीभित्तिका असते. 5. या वनस्पती गोड्या पाण्यात आढळतात. या केवळ पाण्यातच जगू शकतात. पाचवा प्रश्न आहे, परिसरात उपलब्ध असणारी एक बीजपत्री व द्विबीजपत्री वनस्पती मुळासहित उपलब्ध करून दोन्ही वनस्पतींचे काळजीपूर्वक निरीक्षण करून त्यांचे संपूर्ण रेखाटन करा व तुमच्या शब्दात वैज्ञानिक भाषेत परिच्छेद लिहा. आता या ठिकाणी पहिलं पाहूया एक बीजपत्री वनस्पती. यामध्ये आपण कांदा या वनस्पतीचं परिच्छेद पाहूया. शास्त्रीय नाव ॲलियम सेपा. मूळ तंतुमय मुळे, खोड भूमिगत कंदाच्या स्वरूपात, पाने पोकळ नलिके समान पात्यासारखी. एक बीजपत्री वनस्पती कांदा. फुले पूर्ण व द्विलिंगी, निदलपुंज व दलपुंज दोन्ही एकाच परिदलपुंज या स्वरूपात, प्रत्येकी 3 याप्रमाणे 2 थरात त्यांची रचना दिसून येते. पुंकेसर म्हणजेच पुमंग परिदलपुंजावर चिकटलेले एकूण 6 पुंकेसर असतात. स्त्रीकेसर म्हणजे जायांग त्रिभागी अंडाशय वरच्या पातळीवर. कांद्याचे रोप छोटे असून त्याचा कंद भूमिगत असतो.
दुसरा आहे द्विबीजपत्री वनस्पती जास्वंद. तर याची माहिती आणि स्पष्टीकरण पाहूया. द्विबीजपत्री वनस्पती जास्वंद, शास्त्रीय नाव हिबिस्कस रोसेसिनेन्सिस. मूळ ठळक, प्राथमिक मूळ सोटमूळ. पाने साधी, जाळीदार, शिराविन्यास असलेली पाने. निदलपुंज 5 हिरव्या रंगाच्या निदलांचा एकमेकांना बद्ध असलेला निदलपुंज. दलपुंज 5 लाल रंगाच्या सुट्ट्या पाकळ्यांचा दलपुंज द्विबीजपत्री वनस्पती. पुंकेसर, पुंकेसर परागकोश आणि वृंत यांचा बनलेला आहे. अनेक पुंकेसर एकत्र येऊन परागनलिका तयार होते. वृक्काच्या आकाराचे परागकोश वृत्तांच्या टोकावर दिसतात. स्त्रीकेसर कुक्षी, कुक्षिवंत आणि अंडाशयापासून स्त्रीकेसर बनलेला असतो. एकूण 5 स्त्रीकेसर दिसून येतात. सहावा प्रश्न आहे, वनस्पतीचे वर्गीकरण करताना कोणत्या बाबींचा विचार केला जातो ते सकारण लिहा. याचं उत्तर 1. वनस्पतींच्या 2 उपसृष्टी आहेत. जर वनस्पतीला फुले, फळे व बिया येत नसतील तर ती अबीजपत्री वनस्पती असते. जर फुले, फळे व बिया येत असतील तर ती बीजपत्री वनस्पती असते. 2. वनस्पतींना अवयव आहेत की नाही हे विचारात घेतले जाते. अवयव नसल्यास ती थॅलोफायटा विभागात येते. 3. पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी स्वतंत्र ऊतीसंस्था आहेत किंवा नाहीत हे पाहिले जाते. जर त्या वनस्पती स्वतंत्र वहन ऊती असतील तर ती वनस्पती टेरिडोफायटा विभागात समाविष्ट केली जाते. जर स्वतंत्र वहन ऊती नसतील तर मुलाब आणि पानांसारखे अवयव असतील तर त्या वनस्पतींचा समावेश ब्रायोफायटा विभागात केला जातो. 4. जर बीवर फळाचे आवरण असेल तर ती आवृत्तबीजी वनस्पती होते. जर बीवर फळाचे आवरण नसेल तर ती अनावृत्तबीजी वनस्पती ठरते. 5. जर वनस्पतीमध्ये बी धारण करण्याची क्षमता नसेल तर तिचा टेरिडोफायटा विभागात समावेश केला जातो, पण बी येत असेल तर ती बीजपत्री ठरते. 6. बीजपत्रांच्या संख्येवरून आवृत्तबीजी वनस्पतीचे 2 गट वेगळे केले जातात. बीजामध्ये जर एकच बीजपत्र असेल तर ती एक बीजपत्री आणि 2 बीजपत्रे असतील तर ती द्विबीजपत्री ठरते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववीच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी दिसून जातील. तर तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.